जशी जशी विधानसभा निवडणूक जवळ येते तसे तसे महाराष्ट्राचे राजकारण हे वेगवेगळे वळण घेताना दिसतंय. 2 ते 3 महिन्यात विधानसभा निवडणूक होण्याची शक्यता दिसते आणि त्यात महाराष्ट्राच्या राजकारणात एक महत्त्वाची बातमी आलेली आहे, ती आली आहे उद्धव ठाकरे गटाकडून. आता उद्धव ठाकरे हे मशाल या चिन्हावरच लढणार आणि पक्षाचे नाव तुम्हाला माहीतच आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे पक्षाचं नाव झालं. तर हे विधानसभेमध्ये या चिन्हावर आणि याच नावावर ते लढणार आहे. त्याचं झालं असं आहे की शिवसेना याबाबत कोणताही निर्णय अजून आलेला नाही. सध्या शिंदे गटाकडे हे नाव आणि चिन्ह गेलेलं आहे, धनुष्यबाण आणि शिवसेना हे नाव गेलेलं आहे, पण फायनल निकाल, फायनल निर्णय अजून झालेला नाही आहे. सुप्रीम कोर्टामध्ये अजून निकाल आलेला नाही सुप्रीम कोर्टाकडून. तर सध्या विधानसभेसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे हे या मशाल चिन्हावरच लढणार आहे. आता अजून एक निवडणूक आयोगाला त्यांनी विनंती केली आहे की मशाल चिन्हाशी मिळती जुळती दुसरी कोणती चिन्हे असेल तर ती गोठवावी. बरीचशी अशी मिळती जुळती चिन्हे आहेत तर ती गोठवावी अशी त्यांनी विनंती केली. एका सभेमध्ये बोलताना ते म्हणाले की मागच्या वेळेस म्हणजेच लोकसभा निवडणुकीमध्ये मशाल चिन्हाचा प्रचार करायला दिवस मिळालेले नव्हते, परंतु आता भरपूर दिवस मिळालेले आहेत, त्यामुळे प्रचार करावा. आता शिवसेनाबाबतचं केस जे आहे ती सुप्रीम कोर्टामध्ये आहेच, परंतु मशाल या चिन्हाचा प्रचार आता सुरू करावा.
एक तर मशाल आपण आता आपण स्वतः एक चित्र केले, ते निवडणूक आयोगाकडे दिले आणि त्यांना विनंती केली की जसं पूर्वी आम्ही धनुष्यबाण जे चिन्ह आहे त्याचं चित्र आम्ही तुम्हाला करून दिलं होतं आणि तुम्ही आम्हाला ते मान्य करून दिलं होतं, तसं आमच्या मशालीचं चित्र सुद्धा तुम्ही आम्हाला मान्य करून द्या आणि मशालीशी साधर्म्य असणारे मग चिमणी असेल आणखीन काही असेल त्या निशाण्या तुम्ही मतपत्रिकेवरती ठेवू नका, ही विनंती आपण त्यांना केलेली.
आता जर आपण बघितलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे गटाला मशाल या चिन्हावर चांगले यश मिळाले होते, जवळपास 9 खासदार निवडून आले. परंतु अशीही बातमी आहे की मशाल याला मिळती जुळती जी चिन्हे आहे याचा फटका उद्धव ठाकरे गटाला पडला होता आणि त्यामुळेच त्यांनी निवडणूक आयोगाला ही विनंती केली की मशाल या चिन्हाशी मिळती जुळती जी चिन्हे आहेत दुसरे ती गोठवावी, ही त्यांनी विनंती केलेली आहे. तर ती याच कारणामुळे केलेली आहे. आता मशाल या चिन्हावरच पुढची विधानसभा निवडणूक लढायची असा निर्धार उद्धव ठाकरे गटाने केलेलाच आहे. आता शिवसेना निकालाबाबत सांगायचं झालं तर शिवसेनेचा निकाल अजूनही लागलेला नाहीच आहे. मला असं वाटतं की 14 ऑगस्ट रोजी त्याची पुढील सुनावणी होणार आहे. आता त्यावेळेस निकाल लागतो की पुढे डेट जाते ते सुद्धा बघावं लागेल. त्यामुळे उद्धव ठाकरे गटाने ही आतापासूनच तयारी केली आहेच की विधानसभा निवडणूक ही आपल्याला मशाल या चिन्हावरच लढायची. आता तसेच शरद पवार गट हा तुतारी या चिन्हावर व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या नावावर विधानसभा निवडणूक लढणार आहे, त्यांचा पण निर्णय झालेलाच आहे. म्हणजे सांगायचं झालं तर आता सर्व पक्षाचे नावं फिक्स झालेले आहे, चिन्ह फिक्स झालेलं आहे, सर्व फिक्स झालेलं आहे. आता फक्त विधानसभा निवडणुकीची प्रतीक्षा आहे. आता विधानसभा निवडणूक ही दोन्ही गटासाठी, दोन्ही गट म्हणजे कोणती, दोन्ही युत्या म्हणू शकतो आपण, एक महायुती आणि एक महाविकास आघाडी यांच्यासाठी फार महत्त्वाची. आता त्यात महत्त्वाची एक गोष्ट अजून झाली महायुतीसाठी. महायुतीमधून राज ठाकरे म्हणजेच मनसे हे बाहेर पडले आता राज ठाकरे यांनी एकला चलो रे ही भूमिका घेतली आहे. जवळपास 225 ते 250 जागा लढवणार आहे ते विधानसभामध्ये. जवळपास 250 पर्यंत तरी आपण म्हणू शकतो, 225 ते 250च्या दरम्यान ते जागा लढवणार आहे. तर लवकरच विधानसभा निवडणूक होणार आहे, पुढच्या 2 ते 3 महिन्यामध्ये होण्याची शक्यता दिसते. तर कोण बाजी मारणार हे पाहणं गरजेचं आहे. तर नक्की सांगा कोण बाजी मारणार, महायुती की महाविकास आघाडी की वेगळं काही समीकरण होणार? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करा. धन्यवाद.